नवनाथ कथासार आद्याय सविस्वाचा भावार्थ शापमुक्त सुरोचनाचे इंद्रलोकी प्रस्थान भरतरीचा विक्रमाकडे मुक्काम श्री गणेशाय नमहा कमठ कुंभार स्वतःची पत्नी सत्यवती व कर्धप्रूफ सोरोचनासह अवंतीनगरीस आला त्याने तिथे एका कुंभाराकडे बिराड केले तो सत्यवतीचा आपल्या मुलीप्रमाणे सांभाळ करू लागला एके दिवशी सत्यवतीने कमठाला आपल्या मनात पतीला भेटण्याची इच्छा असल्याचे सांगितले ही गोष्ट कमठाने सुरोचना सांगता असतो म्हणाला सत्यवतीला ऋतुकाळ प्राप्त झाल्यावर मला सांगा ऋतुकाळाच्या चौथ्या दिवशी मी माझ्या मूळ स्वरूपात प्रकट होऊन तिच्याशी राक्षस विवाह करीन ते ऐकून कमठास आत्यानंद झाला त्याने ही शुभवार्ता सत्यवतीला सांगितली तेव्हा तिचाही आनंद गगनात माविना तिच्या मनात आपला पती वास्तवात कसा आहे याची उत्कंठा वाढीस लागली पुढे सत्यवती सुरुतोकाळ आल्यावर चौथ्या दिवशी कमठाने सुरोचना सत्यवतीला दर्शन देण्याची विनंती केली तेव्हा त्याने गर्दपूर्व टाकून दिव्य तेजस्वी असे मूळ रूप धारण केले ते पाहून कमटचकित झाला आणि त्याला गर्द समजून जे कष्ट दिले त्याबद्दल त्याची क्षमा मागू लागला सुरोचनाच्या मनात त्याच्याविषयी द्वेष नव्हताच ओलट कार्यसिद्धीसाठी मदत केली म्हणून आदरच होता कमठाने त्याला घरात नेले तेथे सुरोचनाने राक्षस विवाह करून सत्यवतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला मग ती उभयता एकमेकाच्या प्रीती रममान झाली आणि त्याच रात्री सत्यवती गर्भवती राहिली त्या सुरोचनाने सत्यवतीला त्याचा व्रतांत सांगितला व म्हणाला आपल्या मिलनातून तुला धार्मिक पराक्रमी कीर्तिवान आणि शककर्ता पुत्र होईल त्याच्या जन्माने मी तुझ्या ऋणातून मुक्त होईन आणि शापमुक्त होऊन गंधर्व लोकी प्रस्थान करीन त्यानंतर गर्दवरूप धारण करून तो आपल्या जागे गेला काही दिवसांनी कमठाच्या घरात गर्भवती करण्याला पाहून गावकऱ्यामध्ये चर्चेला उधाण आले तेव्हा सत्यवती ही माझीच मुलगी असून मी तिला बाळंतपणासाठी माहेरी आणली आहे अशी सांगून कमठाने त्या सर्वाची तोंडे बंद केली यथावकाश सत्यवती झाली तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला त्याचे विक्रम असे नाव ठेवले बारशाच्या दिवशी रात्री सुरोचनाने गंधर्व रूप धारण करून मोठ्या आदिरतेने त्याचे मुख पाहिले आणि त्याच शापमुक्त झाला तेवढ्यात इंद्राने मातली आपल्या सारत्यास दिव्य विमान देऊन खाली पाठवले हो मातलीने सुरोचनाची भेट घेऊन त्याला इंद्रलुकी चालण्याची विनंती केली सुरोचनाने विक्रमाचे कौतुक को केले आणि रडणाऱ्या सत्यवतीचे सांत्वन करून तू माझे स्मरण करशील तेव्हा मी तुला दर्शन दिला शेवचन दिले त्यानंतर सर्वांचा निरोप घेऊन तो मातली समेत विमानात बसला आणि इंद्रलुकी निघून गेला भरतरीचा विक्रमाकडे मुक्काम सुरोचनाने इंद्रलुकी प्रस्थान केल्यावर सत्यवतीने मोठ्या धैर्याने स्वतःला सावरले आणि विक्रमाच्या संगोपनाकडे विशेष लक्ष देऊ लागली बाळ विक्रम अतिशय हुशार खेळण्याची आवड असलेला होता तो स्वतः राजा होऊन लोटोफोटोची लढाई करायचा व जिंकून रबावात वावरायचा त्याचे ते खेळ पाहून सत्यवतीला कोण आनंद व्हायचा सोळा वर्षापर्यंत क्षत्रियांना आवश्यक असलेल्या सर्व विद्यामध्ये पारंगत झाला त्यावेळी त्याची हुशारी पाहून राजशेवकाने राजाला सांगून त्याला ग्रामरक्षकाचे काम दिले अशाच एका दिवशी पहाऱ्या निमित्त परिसरात फेरफटका मारित असताना त्याने व्यापाऱ्यांच्या घोळक्यात असलेल्या भरतरीचे शब्द ऐकले आणि उत्तरेकडून येणाऱ्या राक्षसा वध करण्यासाठी त्वरेने निघाला पार्वतीच्या शापाने राक्षस झालेला तो चित्रमागंधर्व यावेळी मात्र मनुष्य रूपाने प्रवास करीत होता विक्रमाने त्याला गाठले व सावरण्याची कसलीही संधी न देता त्याचा वध केला मरताना मा टाकून तो राक्षस झाला होता विक्रमाने त्याच्या रक्ताने आपल्या कापावर एक टिळा लावला व एक वस्त्र त्याच्या रक्तात भिजवून घेतले त्याचवेळी राक्षसरूपी चित्रमागंधर्व शापमुक्त झाला आणि मूळ रूपरात प्रकट होऊन विक्रमाचे आभार मानू लागला त्याने विक्रमाला त्याची पूर्वकथा सांगितली आणि त्याला न्यावयस आलेल्या विमानात बसून स्वर्गलोकी गेला विक्रमाने राक्षसाचे प्रेत तपासले तर त्याच्या मुठीत त्याला तीन चिंतामणी एक अद्भुत रत्न अशी सर्व कामना पुरवणारी चार रत्ने सापडली या प्रमाणे भरतरीच्या वचनांची प्रचिती येताच त्याच्या मनात भरतरी विशी प्रेमादर निर्माण झाला तो कोणी दिव्य महात्मा आहे हे त्याच्या लक्षात आले त्यानंतर तो सीमेवर गेला राक्षसाच्या रक्ताचा टिळा तेथील नगर प्रवेशद्वारावर लावला आणि तेथून ज्या ठिकाणी ते व्यापारी उतरले होते त्या धर्मशाळे जाऊन त्यांच्याशी गप्पा मारू लागला गप्पांच्या ओघात व्यापाऱ्याने त्याला भरतरीमुळे चोरांचा हल्ला परतवणे कसे शक्य झाले ते सांगितले तेव्हा हो विक्रमाने भरतरीशी गप्पा मारून थोडी सलगी केली आणि तेथून जो निघाला तो थेट जकात दारापाशी गेला व म्हणाला गावाबाहेर धर्मशाळेत काही व्यापारी आले आहेत त्यात भरतरी म्हणून एक आहे तो माझा धाकटा भाव असून व्यापाऱ्याच्या निमित्ताने भटकतो आहे तुम्ही त्याची जकात माफ करून त्या बदल्यात भरतरीला मागून घ्या तुम त्याला अडकवलेत की मी त्याला घरी नेईन त्या बदल्यात मी तुम्हाला तिप्पट तो बक्षीस देईल आणि आम्हा भावंडाची भेट घडविल्याबद्दल तुम्हाला पुणेही लागेल द्रव्य लोभाने त्या जकादाराने विक्रमाचे म्हणणे मानले व धर्मशाळेतील व्यापाऱ्यांच्या प्रमुखांना एकांतात बोलवून जकात मामीच्या माफीच्या बदल्यात भरतरीला काही दिवस आमच्याकडे राहू दे असे सांगितले पुढाऱ्याने आपला फायदा डोळ्यासमोर ठेवून भरतरीला जकातदाराकडे सोपवले आणि आपला माल विकून झाल्यावर ते व्यापारी आपल्या वाटेने निघून गेले त्यानंतर विक्रमाने आपल्याकडील एक रत्न जकातदाराला दिले व पैशाचा भरणा केल्यावर हे घेऊन जाईल असा शब्द देऊन भरतरीला घेऊन आपल्या घरी गेला त्याने आपल्या आईला त्याच्या सर्व वैशिष्ट्यांची ओळख करून दिली आणि त्याला आपल्या घरीच ठेवून घेतले या अध्यायाच्या श्रवणाने वाचनाने गोहत्येचे दोष जाऊन शत्रुतुल्य मुले होणार नाहीत